संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या आजच्या सुनावणीत मित्र हो नेमकं काय घडलं ही सविस्तर माहिती घेण्यासाठी कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्र हो, आज झालेल्या महत्त्वाच्या सुनावणीत पत्रकार परिषदेत बोलताना सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब काय म्हणतात लक्षपूर्वक ऐका. ते म्हणतात, वाल्मिक कराडने न्यायालयात आपले विनंती पत्र सादर केले. तुम्हाला प्रश्न पडला असेल विनंती कशासाठी, तर ऐका मित्र हो, मी हत्या प्रकरणात नाही, मी खंडणी देखील कुणाला मागितली नाही आणि प्रथमदर्शनी तसे काही पुरावे देखील नसल्याने माझी या खटल्यातून मुक्तता करावी, मला निर्दोष सोडण्यात यावं असा विनंती अर्ज वाल्मिक कराडने न्यायालयात आज सादर केला. मित्र हो, याच विनंती पत्राला घेऊन या विनंती अर्जावर येत्या 24 तारखेला महत्त्वाची सुनावणी होणार आहे असं उज्ज्वल निकम म्हणतात. मित्र हो, आता येत्या 24 तारखेला आरोपींचे वकील या अर्जाच्या आधाराने युक्तिवाद कसा करतील हे पाहण्यासारखं राहील मित्र. परंतु खंडणी मागितली होती असे तर अनेक सायंटिफिक पुरावे, कागदोपत्री पुरावे CIDकडे, SITकडे आहेत मित्र. त्या आधारावर सरकारी वकील उज्ज्वल निकम आपला युक्तिवाद कसा सादर करतील हे बघायचं आहे मित्र. आता यात देखील चिंतेचा विषय हा आहे, लक्षपूर्वक ऐका, वाल्मिक कराडच्या विरोधात अनेक सबळ पुरावे असून देखील वाल्मिकच्या वकिलांनी या विनंती अर्जाचा घाट का घातला आहे? हा, यामुळे मित्र हो पुन्हा शंकेचं भूत सवार झालं आहे, शंकेचं भूत सज्ज झालं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे आता 24 तारखेला, येत्या 24 तारखेची पुढील सुनावणी ही अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. त्यानंतर वाल्मिक कराडची चल आणि अचल संपत्ती किती आहे ते बघून ते त्याचे रिपोर्ट्स आले आहे, परंतु ती संपत्ती जप्त करण्यात यावी अशी विनंती देखील उज्ज्वल निकम यांनी कोर्टापुढे आज केली आहे. मित्र हो, विशेष म्हणजे या आजच्या पत्रकार परिषदेत कृष्णा आंधळ्याच्या फरारीवर मात्र काहीही वक्तव्य उज्ज्वल निकम यांनी केलं नाही. ठीक आहे, परंतु निदान पत्रकारांनी तरी तो प्रश्न उपस्थित करायला हवा होता. कृष्णा आंधळे उपस्थित होईस्तोवर अर्थातच त्यावर उज्ज्वल निकम काही वक्तव्य करणार नाही, त्यांनी करूही नाही, परंतु पत्रकारांनी पोलीस अधिकाऱ्यांना, कारण त्यांच्या अखत्यारीत सध्या तो विषय आहे, पोलीस अधिकाऱ्यांना तरी हा सवाल पत्रकारांनी करायला पाहिजे किंवा पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन कृष्णा आंधळेच्या शोधकार्याबद्दल नेमकं काय सुरू आहे त्या अपडेट वारंवार द्यायला पाहिजे.
आणि यावरून दिसतं मित्र, अर्थातच हा फास्ट ट्रॅक खटला अजिबात वाटत नसून मंद गतीनेच हा तपास सुरू आहे की काय अशी शंका येत आहे आणि असं चित्र सध्या स्पष्ट होत आहे मित्र. या महत्त्वाच्या मुद्द्यावर जास्त चर्चा होऊ नये यासाठीच औरंगजेबाचा गतिरोधक सरकारने निर्माण केला होता का, ही देखील शंका येत आहे. अशी चर्चा महाराष्ट्रात सध्या सुरू आहे. सामान्य जनतेत या चर्चेला उधाण आलं आहे सध्या मित्र, कारण 4 महिने झाले परंतु योग्य दिशा आणि तीव्र गती या केसला, या खटल्याला अजूनपर्यंत आली नाही. संतोष देशमुखांची हत्या होऊन आता 4 महिने लोटले आहेत आणि इतके सबळपुरावे या वेळेत मिळाले आहे मित्र. इतके सबळपुरावे असून देखील वाल्मिक कराडचा विनंती अर्ज मात्र सध्या चर्चेचा विषय आहे. वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार असून देखील हा खटला अजूनही बळकट का झाला नाही यामुळे शंका येत आहे. अर्थात धनंजय मुंडेपर्यंत चक्र फिरताना देखील दिसत नाही, अजिबातच नाही. मुंडे अगदी बाजूला आहेत आणि तिथे देखील करुणा मुंडेंच्या केसमुळे लोकांचं लक्ष सध्या विचलित झालं आहे. या केसच्या मध्येच तो देखील खटला एकाच वेळी कसा सुरू आहे यावर देखील लोक शंका कुशंका किंतु परंतु व्यक्त करीत आहे. संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांनी मात्र आपले लक्ष या खटल्यावरून विचलित होऊ दिले नाही. त्यांचा तो पेंडॉल, त्यांचा तो विरोध प्रदर्शनाचा कार्यक्रम अजूनही सुरू आहे. येत्या 24 तारखेच्या सुनावणीत वाल्मिक कराडचे काय होणार याकडे आता महाराष्ट्रात प्रत्येकाचे लक्ष लागले आहे, प्रत्येकाचे. मित्र हो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्र हो, आपल्या चॅनलला जॉईन बटन उपलब्ध झालेलं आहे, त्याचा वापर करून तुम्ही आपल्या चॅनलचे सभासद होऊ शकता. आपण फार छान प्रतिसाद या चॅनलला देत आहात, त्याबद्दल आपले जितके आभार मानावे तितके कमीच आहे मित्र. मित्र हो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.